हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आहे. तर आहे ना, आता वाजलेत 9 आणि 9 वाजता, रात्रीचे 9 वाजलेत आणि आम्ही आलो डीमार्टमध्ये. तर अचानक ठरलं डीमार्टमध्ये, अहो आले कामावरून 7 वाजता आणि मी म्हटलं होतं की उद्या जाऊ, तर ते म्हणे चल मग जरी उशीर झाला तरी जाऊन येऊ. मग मी पटकन स्वयंपाक करून घेतला, जेवणं करून घेतले आणि इकडे निघालो डीमार्टला. डीमार्टला आलो तर आहे ना, डीमार्टला आल्यावर आहे ना, बऱ्याच ताईंचं असं होतं की एक्स्ट्रा वस्तू घेतल्या जातात. म्हणजे कसं भरपूर साऱ्या वस्तू आपल्याला दिसतात आणि आपण त्या वस्तू आहे ना घेऊन टाकतो. तर तसं न करता ताईंनो, डीमार्टमध्ये आल्यावर आहे ना, आपल्याला ज्या गरजेच्या असतात ना त्याच वस्तू घ्यायच्या. तुम्हाला जर असं शक्य होत नसेल ना की ज्या गरजेच्या असेल त्याच वस्तू घ्यायच्या, तर तुम्ही ना घरून चिठ्ठी करून घेऊ शकता. मला तर आता सवय लागली, माझं फक्त 1-2 वेळाच एक्स्ट्रा वस्तू घेतल्या गेल्या होत्या सुरुवातीला, तर आता सवय लागली. पण मी ना सगळ्या वस्तूंचे रेट वगैरे बघून घेत असते. फक्त आहे ना घेताना मला जे घ्यायचं किंवा जे मला गरजेचं आहे, जे घरात संपलेलं आहे तेच घेत असते. आणि डीमार्टमधून आहे ना ताईंनो, मी डाळी वगैरे ह्या वस्तू कधीच घेत नाही. त्या वस्तू मला नाही वाटत डीमार्टमध्ये परवडतील, म्हणजे मला तरी नाही परवडत, ज्याला परवडत ते घेईल. तर आहे ना, मी जे पॅकिंग असतं ना वस्तू, त्याच वस्तू घेते. पॅकिंग वस्तूवर कसं थोडासा डिस्काउंट असतो, त्यामुळे त्या वस्तू घेण्यासाठी डीमार्टमधून परवडतात. आणि इकडं बघा आमची रुई कशी मस्त अशी एन्जॉय करते. तर मी इथे ना लोणचं बघत होते कुठल्या प्रकारचं घ्यावा, पण आहे ना सगळ्या प्रकारचे लोणचे वापरून बघितले, एवढे काही खास लागले नाही, त्यामुळं म्हटलं नको. कारण कसं पॅकिंग लोणचं जर घेतलं ना ते खूप दिवस पडून राहतं, मग खाल्ल्या नाही जात आमच्याकडून, कारण ते खूपच आंबट लागतं प्रमाणापेक्षा, त्यामुळं. आणि पूर्ण डीमार्टमध्ये ना मी काय काय घेते ना हे तुम्हाला मी पूर्ण तर नाही दाखवणार, घरी गेल्यावर पूर्ण दाखवलंच मी. तर मी एक एक सामान कसं घेते, मी ना सर्व सामानाचे रेट बघून घेते किंवा मग कुठलं सामान नवीन आलं आहे काय हे सर्व बघत असते. पूर्ण डीमार्ट आम्ही ना जवळजवळ 1.5-2 तास फिरतोच फिरतो, पण सर्व काही म्हणजे जे घ्यायचं ना तेच घेते. तर आहे ना म्हणजे ताईंनो, बऱ्याच लेडीजचं असं होतं की डीमार्टमध्ये गेले ना खूप साऱ्या वस्तू घेतल्या जातात आणि अवाढव्य खर्च केला जातो. कारण कसं आपल्याला कुठली वस्तू चांगली दिसली का आपल्याला कसं मनाला मोहून जाते आणि आपल्याला घ्यावाच वाटते आणि आपण घेतो. असं न करताय ना ज्या गरजेच्या आहे ना त्याच वस्तू घेतल्या पाहिजे.
ते बाय, ते बाय, ते बाय, ते बाय, चालली बाय, ते बाय, ते बाय, ते बाय. दिसली का? दिसली का?
कसं कलरची?
काळा कलर आहे का? हां हां. तुला घ्यायची का? बरं. काय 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 काय? आईस्क्रीमसाठी आईस्क्रीमची तयारी का? बरं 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 बरं.
तर आम्ही डीमार्टवरून जाऊन आलो आणि आता जवळजवळ 10:45 वाजले. 2 मिनिटं थांब ना, 10:45 वाजले. तर आईस्क्रीम घेऊन आलोय. 2 मिनिटं थांब बाळा, ते अशी नाही काढते ना. 2 मिनिट.
रुईला काय दम निघत नाहीये.
रुईला दम अजिबात निघत नाहीये. हे कागद राहू द्यायच्यातच खाली नाही.
पिशवी पडून गेली इकडं.
ते डीमार्टवरून काय काय आणलं ना ते मी उद्या दाखवते. आधी ना आईस्क्रीमचं पाणी होतंय तर आईस्क्रीम देते, ठेवते खाली.
बापरे, एवढी आईस्क्रीम रुही, बापरे काय एवढं.
त्याचं आहे ना पाणी होऊन जात आहे आणि फ्रीज नाही त्यामुळे ना.
आज तर मजा आहे.
अगं हे घे ना याच्यातलं, ते सगळं राडा होईल, सगळं टिपके टिपके पडतील खाली.
आज तर मजा आहे. आज तर काय खरं नाही.
तर आम्ही ना आईस्क्रीम खातो आता. हे बघा पूर्ण पाणी व्हायला लागलं. मी चाकू आणला होता ना ग, चाकू घे बरं.
चाकू आणू जा.
मी आणला होता का नव्हता काय माहिती, चमचेच आणले, जाय चाकू आणून.
चाकू राहिला जा.
तरी बघा किती राडा होतोय. फ्रीज नसलं का असं होतं. आणि तिथं ते गार लागत होतं पण मध्ये काही एवढं गार नसतं. तर आम्ही आता आहे ना आईस्क्रीमचा मस्त असा आनंद घेतो. असं चाकूनी कट करून घेते मी.
बाकीचं नंतर कर.
चालेल, एवढं खाऊन घ्या मग बाकीच कट करू.
नाही तर हां गरम होऊन जाईल ते.
फॅन बंद करा ना.
हां ते आत्ता आलो, गरम झालं.
हात ना धुवायची.
हसायला माझा हाताचा आणि याचा पूर्ण राडा झालाय. काय हसती तरी.
<laughs> तुला झालं का आनंद झाला का?
हे घ्या मग आधी आता खाऊन, हे आधी खाऊन घ्या.
काय करू? हां खातो खातो.
कारण सगळा राडा.
पाणी झालं होतं, पटापट खाऊन घेत.
कशाचं पाणी झालं होतं?
आईस्क्रीम
आईस्क्रीमचं?
पाणी होतं, हेच पाणी होतं.
आईस्क्रीम खाते का? असं झालं का? हां.
डीमार्टमधून यायला ना खूप उशीर झाला, जवळजवळ आता 11 वाजले. झोपायचं तर आता आहे, पण आता रुईची आईस्क्रीम खाऊन होती, आम्ही खाल्ली कारण त्याचं ना तुम्ही बघितलंच खूप पाणी व्हायला लागलं होतं. आणि कसं डीमार्टपासून यायला आम्हाला 10 मिनटं तरी लागले आणि तिथं बिल करण्यात वगैरे वेळ गेला. एवढं सामान आणलंय. तर हे ना काय काय आणलंय हे मी उद्या तो सकाळी तुम्हाला दाखवल, कारण आता उशीर खूप झालाय आणि आमचं अचानक ठरलं डीमार्टला जायचं, त्यामुळं डीमार्टला गेलो. हळूहळू खाय. आणि आता आहे ना म्हणजे 9 वाजता गेलो होतो आम्ही डीमार्टला. किती नाही म्हटलं ना सामान थोडं घ्यायचं असू नाही तर जास्त घ्यायचं असू, आपण आहे ना जवळजवळ म्हणजे 1.5-2 तास फिरतोच. म्हणजे असं आमचं बऱ्याच वेळा होतं की जास्त फिरायचं नाही म्हणतो आम्ही, पण हां फिरतोच आम्ही.
वेळ लागून जातो.
तर आता ह्यावेळेस तरी म्हणजे डाळी वगैरे असं सगळं काही संपलेलं होतं, कारण आम्हाला जायला उशीर झाला. मग जेवढं भेटलं तेवढं आणलं.
दात सगळं हातात घेत होता,
आग व्हायला लागली, मग हातात नको घेऊ.
दात सगळं
तर आता आहे ना हे काय काय ते उद्या मी तुम्हाला नको ते तोंडाला नको आईस्क्रीम <laughs> ते उद्या दाखवते मी काय काय घेतलं ते.
गा
आता आहे ना फ्रेश होऊन थोडंसं तोंड वगैरे धुवायचंय, कारण कसं तोंड नाही धुतलं ना बाहेरून आल्यावर तर झोप अजिबात लागत नाही मला.
हम्म.
तर तोंड धुवून आणि आता झोपून घेणार आहे, कारण रुईला उद्या शाळेत पाठवायचंय.
चला आवरा आता, आता झोपायचं आहे लवकर.
रुईला आज रुईनी सुट्टी घेतली होती, पण उद्या शाळेत पाठवायचंय. आणि कसं 1-2 दिवस
उद्या का आज
हां हां.
हां, सुट्टी घेतली का?
हा, उद्या का आज?
बरं बरं. बरं बरं.
काल आज सुट्टी घेतली होती असं. तर उद्या शाळेत पाठवायचं रुईला, परत उद्याचं सकाळी उठून आणि टिफिन वगैरे करायचं म्हटलं की लय जड जातं. त्यात अहोंना वेगळं, रुईला वेगळं, असं कारण आहे ना काही भाज्या रुई खात नाही, मग त्यामुळं मग वेगवेगळं करावं लागतं. तर चला आता आवरून घेतो, झोपतो आणि उद्या सकाळी भेटते तुम्हाला. हॅलो माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना. तर काल डीमार्टमध्ये गेलो आम्ही, तिथून यायला उशीर झाला, तुम्ही तर काल बघितलंच. तर म्हटलं चला डीमार्टमधून काय काय आणलंय ते दाखवू. तर आज आहे दुसरा दिवस, आवरलं सगळं, रुईचा थोडासा अभ्यास घेतला आणि आता म्हटलं काय काय आणलंय ते दाखवू, कारण किराणा भरून ठेवायचा आहे. कारण कसं वरती राहिलं ना तर या रूममध्ये ना मुंग्यांचा खूप प्रॉब्लेम आहे, मग मुंग्या वगैरे होतात, त्यामुळे पटकन भरून ठेवायचं आहे त्यासाठी. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे ना हे एक मोर्याचं मखाण्याचं पॅक आणले. बऱ्याच दिवसाचं मखाणे नव्हते घरामध्ये आणि रुईला लागतात, तर मग हे एक पॅक घेऊन आले.
आई, दूध मध्ये टाकत्या.
हा, दुधामध्ये लागतात. त्यानंतर खूप दिवसातून, आणि खूप दिवसातून नाही, पहिल्यांदाच एवढा मोठा बिस्किट पुडा आणला आहे. सनफिस्ट मॅरेलाईट, म्हणजे मारीगोल्डचा आपण जो बिस्किट पुडा म्हणतो तो बिस्किट पुडा. हा एवढा मोठा पुडा आहे ना, म्हणजे याच्यावरती किंमत आहे 150 रुपये, पण हा 100ला भेटला डीमार्टमध्ये. म्हणजे कसं डीमार्टमध्ये पॅकिंग वस्तूवर आहे ना सूट असती, बाकी ज्या आपल्या डाळी साळी असतात ना त्या मला वाटतं थोडंसं महाग आहे, म्हणजे
आई, छोट नसत पिक्चर डीमार्ट मध्ये छोट असत.
नाही, म्हणजे प्रत्येकाच्या म्हणजे पैशाच्या हिशोबानुसार प्रत्येकाला वाटतं. तर मग मला वाटतं डाळी वगैरे असं महाग आहे, जे पॅकिंग प्रोडक्ट्स आहे तेच घ्यायला परवडतात डीमार्टमध्ये. त्यानंतर इथं किसानचं टोमॅटो केचप आणलं एक. कसं आता मुलं शाळेत जायला लागले ना मग ते लागतंच त्यामुळं. त्यानंतर हे ना ह्यावेळेस पहिल्यांदाच डवचं 5 साबणीचं एक पॅक घेऊन आले, म्हणजे 4+1, म्हणजे 4 साबणींवर एक साबण फ्री. आणि कसं प्रत्येक वेळेस 1-2 साबण असे आणतोच महिन्यातून एकदा, त्यापेक्षा म्हटलं हे घेऊ, म्हणजे 2-3 महिने टेन्शन नाही. आणि याच्यावर कसं म्हणजे प्राईस पण कमी होती मोठ्या पॅक घेतल्यावर, त्यामुळं मग हे डवचं एक पॅक आणलं 5 साबणींचं. हिमालयाची रुईसाठी एक साबण आणली आहे. त्यानंतर आहे ना विम बार आणलेत, पण आहे ना मी छोटे छोटे जे 10 वाले असतात ना ते आणले, डायरेक्ट एक मोठा नाही आणला. कारण कधी कधी काय होतं आपल्याकडून आहे ना, आता पावसाळा ऋतू आहे आणि साबण कसं पावसाळ्यामध्ये थोडीशी ओलसर राहतीस, त्यामुळे ती जास्त भिजत होऊन आणि वाया जाते, त्यामुळं मग छोटे छोटेच पॅक आणले विमचे. त्यानंतर रिम सारणी आणल्या 4. तर ह्या 4 साबणी ना मला 1 महिन्याच्या पुढे जातात, कारण कपडे काही जास्त नसतात आणि कधी मध्ये औंजे जर कपडे असेल तर त्यावेळेस मी भिजत टाकत असते त्यामुळं.
आणि बरंचसं म्हणजे आता बाकी साबणी वगैरे तर बऱ्याच दिवस आणायची गरज पडणारच नाही. त्यानंतर अंबारीचा हा चटपट मसाला आणलाय. बाकी कांदा लसूण मसाला होता त्यामुळे तो नाही आणला.
आंबोईचा
सुहानाचा एक मटन मसाला आणलाय. मटन तर काय आम्ही शक्यतो करतच नाही, म्हणजे झालं तर 6 महिन्यातून एकदा, पण आहे ना मला खिचडीमध्ये टाकायला हा मसाला आवडतो, त्यामुळे मी घेऊन येत असते. आणि वेगवेगळे मसाले जर टाकले ना खिचडीमध्ये तर खिचडी खूप छान लागते. त्यानंतर इथं अख्खे मूग आणले. कसं आम्हाला अख्ख्या मुगाची भाजी जास्त काही आवडत नाही. काय
पाऊस चालू वाजतो,
हा बाहेर पाऊस वाजतोय असं रुई सांगते. अख्ख्या मुगाची भाजी काय आवडत नाही, पण रुईला पराठे वगैरे बनवून देत असते मी मोड आणून आणि मूग दळून.
पाऊस.
त्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करेल. मागे एका ताईंनी कमेंट केली होती, पण मूगच नव्हते घरामध्ये, त्यामुळे ते शक्य नाही झालं. त्यानंतर हे ईटवेलचं एक गुलाबजामचं पॅकेट आणलं. आपण कसं गिट्स वगैरे हे नेहमीच वापरतो, तर म्हटलं आता हे यावेळेस हे वापरून बघू, त्यामुळं ते एक आणलं. त्यानंतर आहे ना 3 तेल पिशव्या आणल्या, स्वाटच्या सनफ्लावर ऑइल आणि एक ही वेगळ्या कंपनीची आहे. तर ह्या तेल पिशव्या आणल्या कारण थोडंसं वेगवेगळं वापरून बघितलं ना डीमार्टमध्ये असतं, त्यामुळं मग. त्यानंतर टाटाच्या 2 नमक पुड्या आणल्या.
आई
बोल.
म्हटलं सय्या उचुया आता होते वीज आहे ते
हां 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 टाटाच्या 2 नमक पुड्या आणल्या.
काढायचं
एक वेलचीचं पॅकेट घेऊन आले. वेलची ना बऱ्याच दिवसात संपलेली होती आणि डीमार्टमध्ये ना व्यवस्थित भेटती वेलची बरं का, म्हणजे चांगली हिरवी असती, त्यामुळे डीमार्टमधून आणत असते. आणि हा कणी तांदूळ आहे, तर हा जवळजवळ आता 1.5 किलो, हा 1 किलो 200 ग्रॅम हा घेऊन आले, 1 किलो 200 ग्रॅम. तर एवढा किराणा आणलाय.
आई हे झालं.
तर आहे ना हा किराणा जवळजवळ 1650 रुपयाचा झालाय. म्हणजे किराणा तर काहीच दिसत नाही, थोडंसंच दिसतं, पण एवढा किराणा 1650 रुपयाचा झालाय. आणि मी असं जास्त काही किराणा वगैरे ना आणून ठेवत नाही घरामध्ये. कसं म्हणजे ठेवायला पण एवढं डबे वगैरे ठेवायला जास्त काही जागा नाही आहे, त्यामुळे जास्त आणून ठेवत नसते. जेवढं लागेल तेवढंच. फक्त ह्यावेळेस आहे ना साबणी वगैरे एक्स्ट्रा आणल्या आणि डाळी वगैरे ना मी बाहेर असं किराणा दुकानातून घेत असते, ते काही तिथं घेत नाही. फक्त जे पॅकिंग प्रोडक्ट्स आहे ना तेच मी किराण्यामध्ये घेते, म्हणजे डीमार्टमध्ये. मला असं वाटतं की तेच प्रोडक्ट्स परवडतात. आणि ना डीमार्टला गेल्यावर बऱ्याच जणींचं असं होतं की गरजेपेक्षा जास्त खरेदी केली जाते, तर आहे ना ती गरजेपेक्षा जास्त खरेदी होऊ नये ना यासाठी मी काय करते, म्हणजे जे घ्यायचं आहे ना ते आपल्या मनात असतंच आणि स्त्रियांना माहीत असतं आपलं घरात काय संपलेलं आहे किंवा काय घ्यायचं आहे, त्या व्यतिरिक्त दुसरं काहीच घेत नाही मी. म्हणजे दुसरं बघते सगळं, पण खूप मनावर कंट्रोल ठेवते. आणि मी चिठ्ठी वगैरे असं कधीच करत नाही बरं का. म्हणजे मी पहिल्यांदा मला वाटलं होतं की चिठ्ठी करावं, मग जास्त घेणं होत नाही, कारण मी बाकीच्यांचं बघितलं होतं. पण मी माझ्या मनावर कंट्रोल ठेवते का नाही आपल्याला बाकीचं काही घ्यायचं नाही, कारण आपल्याला ठेवायलाही जागा नाही आणि खूप काही ना म्हणजे पैसा वेस्ट करायचा नाही. जेवढं आहे ना तेवढं म्हणजे गरजेचं आहे तेच घ्यायचं. आणि मी ना सगळं म्हणजे गरजेचं आहे ना तेच घेतलं. एक्स्ट्राचं याच्यामध्ये ना काहीच नाही. फक्त ह्यावेळेस फर्स्ट टाइम हा मोठा बिस्किट पुडा आणला. पण कसं आहे, बिस्किट आपल्यालाही कधी कधी म्हणजे खाऊ वाटतात. आता आम्ही बिस्किट वगैरे हे बाहेरचं सगळं खातच नाही, बाहेरचं सगळं बंदच आहे. मग कधी कधी कसं आता मुलांची शाळा चालू झाली, मग एखादं बिस्किट सकाळी दुधात दिलं किंवा मग नादी लावायला वगैरे, त्यामुळं आणलं. आणि हा बिस्किट पुडा आहे ना बऱ्याच दिवस जाणार आहे आता, कारण जास्त काही खाल्ल्याच जाते नाही. रुई पण जास्त आवडीने आता बिस्किट खात नाही, त्यामुळं फक्त एवढंच थोडंसं जास्त वेस्ट केले बिस्किटामध्ये, नाही तर हे बाकीचं आहे ना सगळा किराणा जेवढा लागेल ना तेवढाच आहे. आणि सगळ्या स्त्रियांनी मला तरी वाटतं असंच केलं पाहिजे की ना म्हणजे जो लागेल ना तोच घ्यायचा, एक्स्ट्राचा म्हणजे घ्यायचंच नाही. आपल्याला ठेवायला जागा आहे किंवा मग पैशाचं मॅनेजमेंट आपलं बघून तेवढाच किराणा घ्यायचा. तर एवढा किराणा मी आणला आहे डीमार्टवरून. आणि जे डाळी वगैरे आणायचे ते आता थोडं थोडं आहे, तर जेव्हा कधी आणायला जाईन ना मी डाळी वगैरे आणल ना तेही दाखवल तुम्हाला. ते मी किराणा दुकानातून आणत असते. बाकी जे सामान राहिले डाळी आणि म्हणजे कडधान्य आणि डाळी एवढंच राहिले मला तरी वाटतं. आणि ते थोडं थोडं घरात शिल्लक आहे, आता ते होऊन जाईल थोड्या दिवसा, 15-20 दिवसापर्यंत. तर चला ताईंनो, एवढं सामान आणलं मी. तर या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.